कोल्हे हे आश्चर्यकारक, हुशार आणि लबाड प्राणी आहेत, जे त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी आणि चपळतेसाठी ओळखले जातात. ते अनेकदा गुहेत राहतात, जे ते जमिनीखाली खोदतात. ते अमेरिका, कॅनडा, युरोप आणि आशियासह जगभरातील अनेक देशांमध्ये आढळतात. कोल्हे सर्वभक्षी आहेत, याचा अर्थ ते वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातात. त्यांच्या आहारात उंदीर, लहान प्राणी, पक्षी, कीटक, फळे, बेरी आणि भाज्या यांचा समावेश होतो. ते निशाचर प्राणी आहेत, याचा अर्थ ते रात्री सर्वात जास्त सक्रिय असतात. त्यांना तीक्ष्ण दात आणि पंजे आहेत, जे त्यांना त्यांचे अन्न पकडण्यास आणि खाण्यास मदत करतात. कोल्ह्यांचे शरीर सडपातळ, झुडूपदार शेपटी आणि टोकदार कान असतात. लाल कोल्हा, राखाडी कोल्हा आणि आर्क्टिक कोल्ह्यासारखे कोल्ह्यांचे विविध प्रकार आहेत. ते लाल, राखाडी आणि पांढरे अशा विविध रंगात येतात. त्यांचे वजन 3 ते 14 किलोग्रॅम पर्यंत असू शकते. कोल्हे साधारणपणे 30 ते 50 सेंटीमीटर खांद्यावर उंच असतात. ते लहान ते मध्यम आकाराच्या कुत्र्या इतके असतात. जगभरात कोल्ह्यांच्या सुमारे 37 प्रजाती आहेत. कोल्हे उत्कृष्ट धावपटू आहेत आणि ते 45 मैल प्रति तास वेगाने धावू शकतात. काही कोल्ह्यांच्या प्रजाती पोहू शकतात, परंतु ते सहसा पाणी टाळतात. आई कोल्हे सामान्यतः एका वेळी 4 ते 5 बाळांना जन्म देतात, ज्यांना कीट म्हणतात. बाळ कोल्ह्यांचा जन्म राखाडी फरसह होतो, जो नंतर त्यांच्या पालकांच्या रंगात बदलतो. कोल्ह्याचे पालक त्यांच्या मुलांची चांगली काळजी घेतात, त्यांना खायला घालतात आणि गुहेत उबदार ठेवतात. कोल्ह्याचे आयुष्य साधारणतः 3 ते 4 वर्षे जंगलात असते. कथा आणि लोककथांमध्ये कोल्ह्यांना हुशारी आणि चपळतेचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. कोंबडी आणि ससे यांसारख्या लहान पाळीव प्राण्यांसाठी कोल्हे धोकादायक ठरू शकतात, परंतु ते सहसा मानवांना टाळतात. कोल्हे विविध प्रकारचे स्वर वापरून एकमेकांशी संवाद साधतात. कोल्हे त्यांच्या खेळकर वर्तनासाठी ओळखले जातात. अनेकदा एकमेकांचा पाठलाग करताना आणि शिकार करताना दिसतात. कोल्ह्यांना दृष्टी, गंध आणि ऐकण्याच्या तीव्र संवेदना असतात, ज्यामुळे त्यांना शिकार करण्यास आणि धोका टाळण्यास मदत होते. कोल्हे उंदीर आणि कीटकांच्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवून परिसंस्थेचे संतुलन राखण्यास मदत करतात.